नमस्कार. शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय लायब्ररी आणि लायब्ररियन. अगदी मोकळेपणाने सांगू का, कळत्या वयापासून लायब्ररी हा माझ्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. म्हणजे हातात पुस्तक नसलं तर मला कसं तरी होतं, मला चालता येत नाही असं माझ्या घरातले गमतीचे म्हणतात. मग अनेक वर्ष मला ऑफिसमध्ये महिन्याचे अठरा एकोणीस दिवस टुरिंग असायचं. परतीच्या प्रवासासाठी विमानतळावरती आलं की माझे सहकारी गमतीने म्हणायचे की परतीच्या विमानात चढताना त्यांना फक्त बोर्डिंग पास पुरतो, पण मी मात्र विमानामध्ये शिरताना बोर्डिंग पासच्या बरोबरीनं त्या गावातल्या पुस्तकाच्या दुकानाची रसीद दाखवली नाही तर मला विमानात सीट मिळत नाही. ही गोष्ट नितांत सत्य आहे. माझ्या टूरच्या बॅगेमध्ये आजही, मग ती वैयक्तिक असू दे नंतर व्यावसायिक असू दे, एखाद शर्ट एक वेळ कमी असेल पण पुस्तक कमी आहे असं काही होत नाही. बरं, दरवेळेला नवीनच पुस्तक मी पुन्हा नव्यानं वाचतो अशातला भाग नाही. काही काही पुस्तकं अशी आहेत की ती असतात बॅगेमध्ये आणि मग ऐन वेळेला जसा वेळ असेल त्यानुसार हाताला येईल त्या पानापासून सुरुवात करतो. कारण काय वाचतो याच्याच बरोबरीनं कसं वाचतो हे माझ्यासाठी फार महत्त्वाचं असतं. आणि ही सवय लावली मला लायब्ररी या वस्तूनं. मी पक्का डोंबिवलीकर. माझा जन्म डोंबिवलीचा आणि बहुतेक माझा मृत्यूही इथेच होईल. त्यामुळे ज्याला बॉर्न अँड ब्रॉटअप डोंबिवलीकर म्हणतात असा मी. आणि त्यावेळेला आमच्या डोंबिवलीच्या म्युन्सिपाल्टीची लायब्ररी हे ग्रेट प्रकरण होतं. माझ्या आयुष्यात आलेली पहिली लायब्ररी, ज्याचा प्रभाव आजही माझ्यावरती आहे. म्युन्सिपाल्टीची असल्यामुळे असेल, पण चार आणे महिन्याची त्याची फी होती. ही साधारणपणे एकोणीसशे साठच्या दशकातली गोष्ट आहे. पण त्यावेळेला जर ते पुस्तक आपण तिथेच जाऊन वाचणार असू तर कोणताही वयोगट असू दे, ती लायब्ररी विनामूल्य असायची. मग माझ्यासारखी जी मुलं निम्नमध्यमवर्गीय घरामध्ये जन्माला आली होती त्या मुलांचा सुट्टीचा हक्काचा वेळ हा त्या लायब्ररीमध्ये जायचा. तसंही त्या काळात सुट्टी लागली म्हणून कुठेतरी जाण्याचे दिवस, फिरायला जाण्याचे दिवस असे फारसे नव्हते. निदान आमच्या डोंबिवलीच्या संस्कृतीत ते नव्हतं. जाऊन घेऊन ब आंब्याचा सीझन असल्यामुळे आजोळी किंवा वडिलांच्या घरी गेलं असं जरूर असेल, पण ते किती काळ असेल यालाही मर्यादा असायच्या. त्यामुळे बहुतांश मध्यमवर्गीय पांढरपेशा समाजातली माझ्यासारखी मुलं ही काही ना काही तास तरी दिवसाचे त्या लायब्ररीमध्ये घालवायचे. आणि त्या लायब्ररीचं मी सांगितलं तर तसं वैशिष्ट्य की तिथे जाऊन आपण कितीही वेळ वाचलं तरीसुद्धा त्याची फी द्यावी लागत नसे. फक्त आपण कोणतं पुस्तक त्या दिवशी वाचतोय हे तिथे ठेवलेल्या वहीमध्ये लिहायला लागायचं.
ते वाचनही फार गमतीचं असायचं. आपल्याला पाहिजे ते पुस्तक वाचता यायचं, पण तसं त्याच्यावरती कोणा ना कोणाचं तरी लक्ष असायचं. बरं, त्यात माझं लहानपण गेलं वाडा संस्कृतीत, त्यामुळे आमच्या कोकणे वाड्यापासून अवघ्या काही पावलांवरती त्यावेळेला म्युन्सिपाल्टीची लायब्ररी होती. मला अजूनही आठवतं, म्युन्सिपाल्टीची लायब्ररी हे त्या म्युन्सिपाल्टीच्या बिल्डिंगमधलं सगळ्यात मोठं सभागृह होतं आणि म्युन्सिपाल्टीच्या लायब्ररीच्या सभागृहातच संध्याकाळच्या वेळात या नगरसेवकांच्या बैठका तिथं व्हायच्या. आता नगरसेवकांची आठवड्यात तिथे तीन चारदा बैठक व्हायची, त्यामुळे आपोआप ती लायब्ररी स्वच्छ असायची, सगळे लाईट लागलेले असायचे आणि टेबलसुद्धा खूप छान असायचं. गंमत अशी की त्यावेळेला जे आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते ते सुद्धा त्यांच्या लंच टाईममध्ये अर्धा पाऊण तास तिथे एखादं पुस्तक वाचत बसलेले असायचे. आता मोठा साहेबच तिथे वाचतो म्हणल्यानंतर लायब्ररीची बडदास्त जास्त होती. अशी बडदास्त माझ्या उभ्या आयुष्यात मी आजपर्यंत कोणत्याही लायब्ररीत बघितली नाही. हे एकमेव कारण नाही, मी म्हटलं तुम्ही काय वाचता कसं वाचता याच्यावर लक्ष होतं. तिथे आमचे ग्रंथपाल होते कुलकर्णी म्हणून. खरं म्हणजे पेशानं ते चाकरमाने, त्या म्युन्सिपाल्टीचे लायब्ररियन एवढंच, पण शहाणे करून सोडावे सकळ जन असा एक काही जणांचा काही पिढ्यांचा बाणा असतो ना, त्याचं उत्कृष्ट प्रातिनिधिक उदाहरण म्हणजे आमचे कुलकर्णी काका. कोणता मुलगा काय वाचतोय हे त्याला जाणवू न देता त्यांचं लक्ष असायचं. सारखे फिरत असायचे काउंटरवरती कोणी पुस्तक बदलायला आलं नसलं की, म्हणजे मुलगा वाचतोय का झोपलाय याच्याकडेही लक्ष असायचंय. आणि मुलगा वाचत अस मुलगा किंवा मुलगी ते मूल जे पुस्तक वाचत असेल ते जर त्यांना असं वाटलं की त्यांचा वय, त्या मुलाचं वय, त्या मुलीचं वय, त्याच्या घरची पार्श्वभूमी याला साजेसं ते पुस्तक नाही, तर त्या संबंधित मुलाला किंवा मुलीला काही बोलायचं नाही, फक्त एवढंच विचारायचं आहे काय वाचतोयस रे, म्हणजे त्याला जाणीव करून द्यायचे की माझं लक्ष आहे. आणि मग घरातलं कोणीतरी पुस्तक बदलायला आलं की त्याला तो अहवाल दिला जायचा. मग अशा वेळेला चांगलाही अहवाल दिला जायचा आणि नकारात्मक अहवालही दिला जायचा. बरं, लक्ष ठेवणारे इतकेच नाहीत ना. त्यावेळेला आमच्या डोंबिवलीमध्ये अविनाश जोशी, उदय तात्या जोगळेकर असे संघाचे नंतरच्या काळामध्ये झालेले प्रचारक होते. ते आपल्या आपल्या कॉलेजात जाताना ते लायब्ररीत डोकवून जायचे की त्यांच्या शाखेत येणारी किती मुलं तिथं काय वाचतायत हे, याचाही अहवाल घरी जायचा. हे आज आठवायचं कारण म्हणजे त्या कुलकर्णी काकांची, त्या लायब्ररियन कुलकर्णी काकांची आठवण केवळ या पुस्तकापुरेशी किंवा वाचनापुरेशी आहे अशातला भाग नाही. नंतरच्या काळामध्ये आणीबाणीच्या सुमाराला साधारणपणे एकोणीसशे शहात्तर सालची ही घटना असेल. एकोणीसशे शहात्तर साली त्यावेळेला कॉर्नर मीटिंग घेण्यात मी अतिशय मग्न असे. पोलीस येत आहे तशी चाहूल लागली की सभा ताबडतोब बरखास्त करून पुढं जायचा असा शिरस्ता. एकदा असंच ह्या लायब्ररीच्या बाहेरच्या भागामध्ये मी कॉर्नर मीटिंग घेत येतो आणि पोलीस येण्याची चाहूल लागली. मी सभा बरखास्त केली, इतर लोक त्यांच्या त्यांच्या घरी गेली, मी लायब्ररीत जाऊन साळसूदपणाने वाचत राहिलो. कुलकर्णी काका एवढंच म्हणले, आठवतंय का काही?
म्हटलं नाही सर. ते म्हणले तुला आठवतं आज तू तुला आवडणाऱ्या ॲन फ्रँकसारख्या लायब्ररीचा आसरा घेतला आहेस, तिची आणीबाणी वेगळी होती, तुझी आणीबाणी वेगळी आहे. खरं सांगतो असा संदर्भ माझ्या लक्षात नव्हता आला, पण तो जाणवला होता. पुढे म्हणले तुला आठवतं का रे, तू त्यावेळी लहान होतास, पाचवी सहावीत होतास, ॲन फ्रँक वाचत होतास, तुला पुष्कळ शब्द अडले होते आणि मग ते तू एका कागदावर लिहून काढलेस आणि दुसऱ्या दिवशी लायब्ररीत आल्यावर संपूर्ण शब्दकोशभर तेवढे शब्दांचे अर्थ शोधत होतास. मोकळेपणाने सांगतो मला यातलं काहीही तेव्हा आठवत नव्हतं, पण मला हे आठवत नाही हे सांगण्याचं मला कुलकर्णी काकांना धैर्य नव्हतं. हाही कदाचित लायब्ररीचा भाग असेल. आणि पुढे फक्त ते मी बाहेर पडताना एवढंच म्हणले, लक्षात ठेव रे, तुझी जागा राजकारण हे नाही, लायब्ररी हे आहे. अशीही एक लायब्ररी असते. लायब्ररी म्हटलं ना की अजून दोन तीन प्रकार मला आठवतात. माझ्या व्यावसायिक आयुष्यामध्ये सिंगापूरला गेलो होतो. वेळेच्या फरकामुळे असेल किंवा अतिप्रवासामुळे असेल, त्यावेळेला रात्री झोप लागत नव्हती आणि एक सेमिनार तसाच एक रात्र तशीच काढली. दुसऱ्या दिवशीचा सेमिनार पूर्णपणाने झाला, दुसऱ्या रात्रीही हीच स्थिती आणि तिसऱ्या दिवशी सकाळी मला दोन सेशन घ्यायची होती. माझे जे दोन ऑफिस सहकारी होते तेही माझ्यासारखे पुस्तक वेडे होते. ते म्हणले चला सर रात्रीचे आपण लायब्ररीत जाऊया. हो, सिंगापूरमध्ये चोवीस तास लायब्ररी उघडी असते. त्यांच्या सेंट्रल लायब्ररीच्या सिंगापूर शहरामध्ये सात वेगवेगळ्या ठिकाणी शाखा आहेत. त्यातल्या कुठल्याही शाखेचे आपण सभासद असलो किंवा नसलो तरी त्यातल्या कुठच्याही शाखेत चोवीस तासात कधीही जाता येतं. तुमच्याकडे असलेलं पुस्तक त्या सात शाखातल्या कुठच्याही शाखात देता येतं, नवीन पुस्तकं आणता येतात. आणि तुम्ही जर पासपोर्ट दाखवलात तर तिथल्या तिथे बसून तुम्ही त्या लायब्ररीचे सभासद नसलात तरीसुद्धा पुस्तकं वाचता येतात. मला अजूनही आठवतं की आम्ही मी आणि माझे दोन सहकारी मिळून अक्षरशः अख्खी रात्र रात्री दहापासून दुसऱ्या दिवशीच्या पहाटे सहापर्यंत लायब्ररीत काढली होती. आणि त्या वेळेमध्ये आम्ही तर अनेक पुस्तकं उठून चाळलीच, पण दुसऱ्या दिवशीच्या सेशनसाठी तयारी करताना अनेक संदर्भ जे इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये होते ते लायब्ररियनला छळून छळून काढले होते. आणि तरीही आम्ही बाहेर पडताना तो लायब्ररियन असं म्हणला, हे कशासाठी हवे येते? मग आम्ही ती सगळी माहिती सांगितली. तो म्हणला मी सेशन ऐकायला येऊ का? आणि ते सेशन ऐकल्यानंतर तो म्हणला या विषयावरती इतरही रेफरन्सेस आहेत आणि आम्ही संध्याकाळी पुन्हा सिंगापूरच्या लायब्ररीत होतो. असंही लायब्ररीचं वैशिष्ट्य असतं. आज माझ्या स्वतःच्या घरी माझ्या काही हजार पुस्तकांचा संग्रह असताना लायब्ररीचं वेगळं महत्त्व जाणवतं. पुस्तक कसं वाचावं याचे संदर्भ माझ्या जिद्द शिखा या भागामध्ये मी शेखर चौसष्टमध्ये दिली आहेत, त्यामुळे त्याची पुनरुक्ती करत नाही. पण आज लायब्ररी हा संदर्भ आठवायची अजूनही दोन कारणं आहेत.
शेखर चौसष्टच्या निमित्तानं त्या आठवणींना उजाळा असं म्हणायला हरकत नाही. मी मुलुंड कॉलेज ऑफ कॉमर्स म्हणजे एम सी सी म्हणजेच बापट सरांच्या शाळेचा विद्यार्थी. आमच्याकडच्या दोन अत्यंत पवित्र जागा म्हणजे प्रिन्सिपलची केबिन आणि लायब्ररी. त्या लायब्ररीचा जिना हे गमतीचं गणित होतं. खरं सांगायचं म्हणजे आमच्या बापट सरांच्या शाळेची शिस्त इतकी कडक होती की इतर कॉलेजमधल्या लायब्ररीच्या जिन्यांना असलेला रोमॅन्टिसिझमचा अनुभव निदान माझ्या काळात तरी मुलुंड कॉलेजच्या लायब्ररीला नव्हता. आताच्या काळात असतो की नाही मी सांगणार नाही, कारण आता एक गोष्ट नक्की की त्याच कॉलेजच्या सिलेबस कमिटीचा सभासद म्हणून मीटिंगला जाताना बाहेर जे काही फार सुंदर प्रेम दिसतं तेव्हा माझ्या आयुष्याचं बरंच सिलेबस हरवलं आहे असं त्या लायब्ररीचे जिने आणि त्याच्या शेजारच्या रूममध्ये जाताना जाणवतं. पण एक गोष्ट मात्र आहे बरं का, म्हणजे अगदीच काही वाया गेलं आयुष्य अशातला भाग नाही. ज्या वेळेला माझा युनिव्हर्सिटी रेकॉर्ड झाला त्यावेळेला आमच्या कॉलेजच्या तथाकथित ब्युटी क्वीननी माझा ताबा घेऊन पंचेचाळीस मिनटं गप्पा मारल्या, जी कोणाशीही एक शब्दही बोलत नसे. मी सांगताना लाजतोय वगैरे असला भ्रामक कल्पनेमध्ये मीही नाही तुम्हीही राहू नका, पण खरं सांगू का, ती कोणाशी न बोलणारी मुलगी पंचेचाळीसपैकी त्रेचाळीस मिनटं बोलते बोलली आणि मी फक्त दोन मिनटं हो किंवा नाही म्हणत होतो. लायब्ररीमध्ये असंही काहीतरी शिकावं लागतं हे वेगळंच गणित आहे. अलीकडच्या काळामध्ये, विशेषतः करोनानंतरच्या काळामध्ये लायब्ररी आणि लायब्ररीतली पुस्तकं यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच फार बदलला आहे की. प्रकाश पिटकर म्हणून माझे मित्र आहेत, स्वतः अत्यंत उत्कृष्ट वाचक आहेत, त्यांची मिसेसही अत्यंत उत्कृष्ट वाचक आहे, त्यांच्याकडेही माझ्यासारखा अनेक पुस्तकांचा संग्रह आहे. आता प्रत्येकाच्याच वयोमानानुसार असेल. परवा आमच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती प्रकाश पिटकरांनी एक वेगळीच पोस्ट टाकली. ते म्हणले त्यांच्या घरी साडेपाचशे सहाशे पुस्तकं आहेत, त्यातली सत्तर पंच्याहत्तर पुस्तकं इंग्रजी आहेत. या पुस्तकांमध्ये काही आत्मचरित्र आहेत, काही चरित्र आहेत, काही कादंबऱ्या आहेत, काही कथासंग्रह आहेत, काही कवितासंग्रह आहेत. त्यांनी आता असं सुरू केलं आहे की त्यांनी सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती ज्याचे ज्याचे ते सभासद आहेत आणि ज्या सोसायटीमध्ये ते राहतात त्या नोटीस बोर्डावर लिहिलं आहे की आठवड्यातनं एक तास त्यांच्या घरातली लायब्ररी उघडी राहील, त्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी त्यातलं कुठचंही पुस्तक घ्यायचं, घेऊन जायचं, नोंद करून ठेवायची, मात्र दिल्या वेळेवर परत करायचं. ही संकल्पनाच किती सुंदर आहे की नाही. शेवटी पुस्तकालाही माणूस लागतो आणि माणसालाही पुस्तक लागतं. लायब्ररी म्हटलं ना की मला गुलजार साहेबांची किताबे ही कविता फार आठवते. हा मला भावलेला गुलजार या माझ्या पुस्तकाची तिसरी आवृत्ती प्रकाशित झाली, त्याच्यामध्ये तो मोठा लेख आहेच. पण खरं सांगू का, गुलजार साहेब त्या किताबे कवितात म्हणतात तसं की खरंच सांगायचं म्हणजे हल्ली कपाटातल्या पुस्तकांना माणसांची जास्त याद येते माणसांना त्यांच्या पुस्तकाची याद येण्यापेक्षा. पण खरं सांगायचं म्हणजे पुस्तक हे निमित्त असण्याचं एक वय असतं. आता आयुष्याचं निमित्त पुस्तक झालं आहे का मला माहिती नाही.
पण दोन गोष्टी नक्की, की लायब्ररी म्हटलं ना की एक वेगळाच संदर्भ येतो. माझं तरी अनेकदा असं झालं आहे, मला खात्री आहे तुमच्यापैकी अनेकांचं झालं असेल. डोक्यामध्ये एक विशिष्ट विषय, विशिष्ट पुस्तक ठरवून आपण लायब्ररीत पुस्तक बदलायला जावं, तिथे आपल्यासमोर त्या बाहेरच्याच स्टँडवरती नव्यानं आलेली पुस्तकं दिसावीत, त्यातल्या एखाद्या पुस्तकाचा मोह पडावा आणि ही प्रक्रिया महिनोन महिने चालत राहावी आणि याच्यामध्ये जुनी एखादी आठवण आठवावी, तशी एखादी मासळी डुबकी मारून वर यावी आणि आपण ते पुस्तक घ्यावं, असेही प्रसंग घडतात. आणि खरं सांगू का, लायब्ररीतली काही पुस्तकं ही मनातल्या टिकली एवढी तळसारखी असतात. त्या टिकली एवढं तळं ज्या पुस्तकामध्ये निर्मला देशपांडे म्हणतात की नाही, काही माणसं मनात असतात, काही माणसं मनातली असतात, पण अनेक माणसं मनाजवळची असतात. आणि या सगळ्याची लायब्ररी म्हणजे आपलं आयुष्य असतं का? कदाचित असावं, कदाचित नसावं. फारसा विचार करू नये, पण लायब्ररीचा हाती लागलेलं पुस्तक जरूर वाचावं. त्या शेलीची एक कविता आहे की नाही, की if you love something set it free, if you love something set it free, if it was yours it will come back to you, if it doesn't it was never yours. हे पुस्तक की ही लायब्ररी, लायब्ररी की लायब्ररीतलं पुस्तक? आयुष्याला लायब्ररी म्हणायची असेल तर या सुखदुःखांच्या या क्षणांना पुस्तकं म्हणायचं का? मग ते कथा की कविता हे त्या त्या क्षणानं ठरवावं. लायब्ररी, शेखर चौसष्ट.